भीमा कृषी प्रदर्शनात होणारी कृषी तज्ज्ञांची व्याख्यानं म्हणजे शेतकऱ्यांसाठी माहितीचा खजिना असतात. आज कृषी तज्ज्ञ डॉक्टर संजय आसवले आणि अशोक कडलग यांची व्याख्यानं झाली. किफायतशीर दुग्ध व्यवसाय, ऊस उत्पादनातील आव्हानं यासह विविध विषयांवर या तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं.
भीमा कृषी प्रदर्शनातील कृषी तज्ज्ञांची व्याख्यानं म्हणजे शेती आणि शेतकऱ्यांसाठी एक अभ्यासपूर्ण पर्वणी असते. कृषी महाविद्यालयातील माजी प्राध्यापक संजय आसवले यांनी किफायतशीर दुग्ध व्यवसाय कसा करावा याविषयी आज मार्गदर्शन केलं. त्यासाठी त्यांनी पंचसूत्री सांगितली. दुग्ध व्यवसायासाठी शास्त्रोक्त अभ्यास केला तर हा शेतीपूरक व्यवसाय नक्कीच किफायतशीर ठरतो असं त्यांनी सांगितलं. त्यासाठी जातीवंत जनावरांची निवड, जनावरांचा आहार, प्रजनन, आरोग्य, गोठा व्यवस्थापन याबद्दल सविस्तर माहिती दिली. तर वसंतदादा साखर संस्थेतील प्रमुख कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक कडलग यांनी ऊस उत्पादनातील आव्हानं, जमीन आणि पीक व्यवस्थापन यासंबंधीचं विवेचन केलं. तसंच ऊस उत्पादन वाढीसाठी AI तंत्रज्ञानाचा वापर करा असं त्यांनी आवाहन केलं. ऊसाचं चांगलं उत्पादन घेण्यासाठी जमिनीचं सेंद्रियकरण वाढवा, बियाणांमध्ये बदल करा, हंगामनिहाय ऊस लागवड करा, एकात्मिक अन्नद्रव्यांचा वापर, गरजेनुसार पाण्याचा वापर केला तर ऊसाचं उत्पादन चांगलं होऊन उतारा चांगला मिळेल असा त्यांनी सल्ला दिला. कृषी संशोधक डॉक्टर JP Patil यांच्या समन्वयातून व्याख्यानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधुनिक शेतीबाबत सविस्तर माहिती मिळतेय.